नमस्कार मंडळी, आज व्हिडिओला सुरुवात करते आहे अगदी सकाळ सकाळी आणि तुम्ही बघू शकता मी कुठे आलेली आहे. मी आलेली आहे माझ्या गावाला. तर हा सकाळचा व्ह्यू इतका इतका सुंदर दिसत होता ना की मला राहवलंच नाही आणि मी व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि ही छान अशी कौलारू घरं गावाकडची, त्यानंतर अशी कवळी सूर्यकिरणं पडलेली आहेत, त्यानंतर आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे, झाडी आहेत, इतका सुंदर व्ह्यू दिसत होता ना. आणि अशी लोकं पाणी भरायला आलेले आहेत आणि मी रेडी झालेली आहे चहा घ्यायला जाण्यासाठी. तर खाली चालली आहे मंडळी आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि गावाकडे एक अशी पद्धत आहे ना आमच्या की ते लोकं नाश्ता वगैरे हा प्रकार करतच नाही सकाळी. चहा आणि चहात खारी, टोस्ट, बिस्किट जे काही असेल ते खातात आणि त्याच्यातच पोट भरतं त्यांचं. तर आम्ही तिथं गेल्यानंतर आम्ही पण तसंच करतो. तर चला आपण जाऊयात आता किचनमध्ये. बोल काहीतरी अजय.
<laughs> माझी कशी आहे बघ, आहे का नाही? आहे का नाही?
कशी आहे तू?
ऐके मग.
माझी आठवण येते का तुला?
वा, जकास आहे जकास, एक नंबर आहे आमचं.
हा चल, मी चहा पिते आता.
पिझ्झा आहे का नाही नंगर मग.
बर्फ आले किती हा पोळ्या बिळ्या दाखव ना.
मस्त लाटले ना पोळी आत्या.
आत्याच मस्त आहे.
ओके, वा वा,
आत्याच मस्त आहे ना, सगळ्यात भारी.
जगात भारी काय
आमच्या ह्याच्यामध्ये पण सगळ्या ग्रुपमध्ये म्हणतात.
तर इथे जी तुम्हाला सगळी लगबग दिसते ही चालू होती पुरणपोळ्या बनवण्याची. तर माझी आत्या दोन आत्या आहेत. ही सगळ्यात मोठी आत्या आहे ग्रीन साडीवाली आणि एक दुसरी आत्या आहे ती 2 नंबर आत्या आहे. आणि त्यांना माझी वहिनी पण मदत करत होती आणि मम्मीचं पण दुसरं काम चालू होतं बाजूला. आणि मी इथं ह्यांची व्हिडिओ बनवते, त्यांना म्हटलं मी फोटो काढते आहे म्हणून ते इथे मला छान पोजेस वगैरे देत आहेत. तर ही बघू शकता पोळ्या किती सुंदर बनत आहेत. आणि आमच्या इकडे यात्रा आहे, 2 दिवस असते. तर सगळ्यात पहिल्या दिवशी संडे होता, संडेच्या दिवशी पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य असतो देवाला. तर भैरोबा देवाची यात्रा आहे ही, वडगावला असते कोल्हापूर जिल्ह्यात. तर इथे आम्हाला हे सकाळीच पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी मटणाचं जेवण असतं, म्हणजे तिखट जेवण बोलतात. तर अशी प्रथा आहे तिथे, खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे ही प्रथा. तर बघू शकता पोळ्या इथे होत आहेत सकाळ सकाळ आणि थोडे पाहुणे आलेले आहेत आणि थोडे अजून यायचे आहेत. तर आम्ही सगळे जितकी मदत करता येईल तितकी मदत एकमेकींना करत असतो आणि सगळेच अगदी आवडीने सगळं करत असतात. तर चला मंडळी, तुम्हाला पण मी दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकता हे जे पुरुष मंडळी इथे उभे आहेत, तर हे ना मंदिरापर्यंत दंडवत घालत जात असतात गावातनं. म्हणजे जे बोललेले असतात ना देवाला ते लोक असं करत दंडवत घालत जातात. तर काही इच्छा मागितल्या जातात त्या पूर्ण होतात आणि त्यानंतर हे सगळं केलं जाते. तर ही एक गावाकडची प्रथा आहे, परंपरा आहे आणि खूप छानरित्या ही आजकालची युवा पिढीसुद्धा हे सगळं करते आहे. हे बघून खूप छान वाटलं. आणि हे दंडवत घालत ज्या घरासमोर येऊन थांबतात त्या घरातली मंडळी ह्यांच्या पायावरती पाणी घालून म्हणजे पाय धुवून आणि त्यांना टिळा वगैरे लावतात, कारण हे लोक मंदिरात जात असतात म्हणजे देवाच्या दिशेने जात असतात त्यामुळे. तर बघा अशी परंपरा आहे ना अजून पण गावाकडे चालू आहे आणि खूप उत्साहाने तरुण पिढीसुद्धा ह्याच्यात सहभागी होते. आणि हेच तुम्हाला दाखवायचं होतं मला या व्हिडिओमधून. तर चला पुढचं पण दाखवून देते.
जरांगे पाटील पण आलाय. हा, जरांगे पाटील.
अशी आजी दंडवत घालायची भरत.
वैभवला पाठवता.
नीट.
किती पावलावर घालायचे?
पाच पावलं, पाच पावलं चालायचं ना मग दंडवत घालायचं. विचार कर, इझी नाही आहे गोष्ट. गावातला दंडवत बघितलात तुम्ही. त्यानंतर आम्ही घरात सगळ्या पुरणपोळ्यांचं जेवण वगैरे सगळं बनवून घेतलं, नैवेद्याचं ताट रेडी केलं आणि त्यानंतर मी आणि भरत बाईकवरती निघालो देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि पुढेच गाडीतून पप्पा, माझा भाऊ, आजी वगैरे हे सगळे पुढे निघाले होते आमच्याच पुढे. तर आम्ही सगळे पहिले नैवेद्य दाखवणार देवाला आणि त्यानंतर मग जेवण करून घेणार. तर बघा आपण आता वडगाव गावामध्ये एंट्री केलेली आहे आणि इथे आहे भैरोबाचं मंदिर. खूप जुनं मंदिर आहे आणि इथं दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात जत्रा भरते. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर गाव आहे आणि या गावात ही जत्रा भरलेली आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकं येतात, खूप लांब लांबून लोकं येतात इथे दर्शनासाठी. तर चला तुम्हालाही दाखवते मी. प्रियांश.
मंदिरात खूप मोठी लाईन होती. आम्ही पण लाईनमध्ये उभे होतो आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे मंदिरात. अगदी पाय ठेवायलाही जागा नव्हती. पटापट मग लाईन पुढे सरकत होती. देवाला नैवेद्य वगैरे दाखवले, दर्शन घेतलं आणि तिथूनच बाहेर पडलो.
काय रियांश ते? रिऊ काय आहे ते? जेवण बनवतात.
सगळ्यांना बोलू ती बघ ती छोटी.
300 वर्षापासून आहे.
आता महाप्रसाद येऊन राहिला तर ह्याच्यात. आज जा. अरे काढता येईल, आज जा. मज्जा, आज जा.
कोणाचा आजा?
तिथे कोळी आहे, जाळी आहे, जाळी. त्या जाळीमध्ये कोळी असते, चावतील तुला. मामीला टाकायचं का आतमध्ये?
कोण हे बाबा?
यापैकी कोणती एक ज्वेलरी फक्त 10 रुपयात खरेदी करा. लहान पर्स, मोठी पर्स, बांगडी, गिफ्ट सेट यापैकी कोणती एक वस्तू फक्त 10 रुपयात खरेदी करा.
देऊ.
महिलांनो, युवतीनो आणि मुलीनो, प्रत्यक्ष या.
हा गाडी
तुमच्या आवडीनुसार पर्स आणि इमिटेशन ज्वेलरी खरेदी करा.
इथे इथे
स्वस्तात मस्त इमिटेशन ज्वेलरी अथवा अन्य वस्तू खरेदी करण्याची सुवर्ण संधी दवडू नका.
गाड्या तिथं
कोणती एक इमिटेशन ज्वेलरी अथवा वस्तू.
पुढे बघ.
तर आता निघालो होतो रियांशला काहीतरी खेळणी घेऊन द्यायला. तो तिथे गेल्यापासून मागे लागला होता, मला खेळणी पाहिजे, खेळणी पाहिजे. तर म्हटलं चला आता रियांशला खेळणी घेऊन देऊयात. आणि यानंतरचा पुढचा भाग मी एका पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, take care.